ठाणेकरांना जंगलातील पौष्टिक रानभाज्यांची आणि वनौषधी वनस्पतींची माहिती असावी, तसंच शहरातील लोकांनाही रानभाज्यांची चव चाखता यावी, यासाठी ठाण्यातील सरस्वती विद्यामंदिर शाळेच्या प्रांगणात रानभाज्यांची आणि औषधी वनस्पती महोत्सवाचं आयोजन भाजपाचे संजय वाघुले यांच्या विश्वास सामाजिक संस्था आणि श्रमिक मुक्ती संघटनेच्या संयुक्तिक विद्यमानं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. रानभाज्यांची खरेदी करण्यासाठी ठाणेकरांनी शनिवारी संध्याकाळी गर्दी केली. ठाण्याच्या सरस्वती शाळेच्या प्रांगणात शनिवारी संध्याकाळी 5 वाजता मुरबाड आणि शहापूर तालुक्यातील कातकरी आणि ठाकूर आदिवासी नागरिकांनी आणलेल्या रानभाज्या आणि औषधी वनस्पती या महोत्सवात होत्या. आदिवासींनी जंगलातून आणलेल्या रानभाज्यांमध्ये टाकळा, शेवाळ, भारंगी, नारळी, कटोरली, कोळा, कोरडू, कुडाफुले, खरशिंग शेंग, माठ, तेराळू, गोमटीवेल, रानकारवा, कोळू, भोपा, केना अशा अनेक भाज्यांचा समावेश यात होता. या रानभाज्या खरेदी करण्यासाठी ठाणेकरांनी एकच गर्दी केली होती. या महोत्सवात उपस्थित श्रमिक मुक्ती संघटनेच्या इंदवी तुळपुळे यांनी जंगलातील वनौषधी वनस्पती आणि विविध रानभाज्या यांची चव शहरातील लोकांना अनुभवता यावी याच उद्देशातून या महोत्सवाचं आयोजन करण्यात आल्याचं सांगितलं.
मॅडम, तुमचं नाव सांगा ना सुरुवातीला.
माझं नाव इंदवी तुळपुळे, मी मुरबाडून आले आणि श्रमिक मुक्ती संघटनेची कार्यकर्ती आहे. आज ठाण्यामध्ये विश्वास सामाजिक संस्था आणि श्रमिक मुक्ती संघटना आम्ही संयुक्तपणे आज इथे रानभाज्या आणि वनौषधी महोत्सव आयोजित केलेला आहे. आणि आज मुरबाड आणि शहापूर तालुक्यातल्या ठाकूर आदिवासी आणि कातकरी आदिवासी महिला आणि पुरुष इथे आलेले आहेत. या ठिकाणी मुख्य मुख्य उद्देश हा आहे की निसर्गाप्रती आपला जे काही जिव्हाळा आहे माणूस म्हणून तो वाढावा आणि निसर्गातलं आपल्याला झाडं वाचवा झाडं वाचवाच माहीत असतं जंगलातलं, पण ही झाडं, त्याच्याबरोबर अन्न, त्याच्याबरोबर औषधी, हा मोठा खजिना जंगलांमध्ये आणि पर्यावरणामध्ये आहे. तो सगळ्याकडे आपली नजर ही जास्त चौकस व्हावी, त्याची जाणीव राहावी आणि जे लोक जंगलात राहतात, जंगलाच्या सान्निध्यात राहतात, त्यांच्याकडे असलेलं शहाणपण, त्यांच्याकडे असलेलं ज्ञान हे काही मागासपणाचं लक्षण नसून हे सुद्धा शहरामधल्या पुढारलेल्या लोकांनी एवढेच पुढारलेले आहेत. फक्त त्यांचं ज्ञान आणि त्यांचं शहाणपण वेगळ्या विषयात आहे, हे जाणवून द्यावं एवढा आमचा उद्देश आहे. आणि आम्ही जरा उशिरा पोचलो, आम्ही येण्यापूर्वी आणि आल्या आल्या प्रचंड प्रतिसाद मिळतोय. आम्हाला असं वाटतंय भाज्या काही आम्ही आणलेल्या पुरणार नाहीत ठाणेकरांना, पण एक आनंदाची गोष्ट आहे की लोकांना अजूनही एवढी जिज्ञासा वाटते, याचा आम्हाला खूप आनंद वाटतो.
किती किती प्रकारच्या भाज्या आहेत?
साधारण याच्यामध्ये 30-32 प्रकारच्या भाज्या आहेत. पालेभाज्या जास्त आहेत कारण आता पावसाची सुरुवात आहे. साधारण एक महिन्यानंतर मग फळभाज्या रानातल्याच पण फळभाज्या होतात, फुलभाज्या होतात. तर आता पालेभाज्या आहेत, काही फळभाज्या पण आहेत. आणि दुसरा एक स्टॉल आहे तो वनौषधींचा आहे. आपले एक वैदू आहेत कमळू भाऊ, ते दुर्वापूर गावातले आहेत, मुरबाड तालुक्यातले, आणि ते मोठ्या प्रमाणावरती त्यांना ज्ञान आहे वनौषधींचं. त्यांनी काही वनौषधी त्या आणलेल्याही आहेत. जर कोणाला त्याचा मार्गदर्शन हवं असेल तर ते औषधी वनस्पतींचं मार्गदर्शन करतात. त्यांनी साधारण एक 14-15 वनौषधी आणलेल्या आहेत.
ओके.